एक कल्पना करा, तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडून खूप संवेदनशील माहिती हवी आहे. समजा त्यांचा पगार. पण अट अशी आहे की तुम्ही एकही थेट प्रश्न विचारू शकत नाही. विचित्र तर अजिबात वागायचं नाही.
हे तर खूपच अवघड आहे.
हो ना, हे जवळजवळ अशक्य वाटतं. पण आज आपण अशाच एका संवाद कौशल्यावर बोलणार आहोत, जिथे प्रश्न न विचारता उत्तरं मिळतात.
अगदी.
या तंत्राला ईलिसिटेशन म्हणतात. ही एक अशी कला आहे जिचा वापर गुप्तचर यंत्रणांपासून ते मोठ्या व्यावसायिक वाटाघाटींपर्यंत सगळीकडे होतो.
ईलिसिटेशन?
हो. यात थेट प्रश्न विचारण्याऐवजी संभाषण अशा दिशेने न्यायचं की समोरची व्यक्ती स्वतःहून महत्वाची माहिती सांगून टाकते.
अच्छा, म्हणजे त्यांना कळतही नाही की त्यांच्याकडून माहिती काढली जात आहे.
बरोबर. तर मग आजच्या या सखोल चर्चेत आपण हेच समजून घेणार आहोत की हे तंत्र नेमकं कसं काम करतं, यामागे कोणतं मानसशास्त्र आहे आणि काही उदाहरणांसहित ते कसं वापरलं जातं.
चला तर मग, याची सुरुवात एका मूलभूत नियमापासून होते.
ओके.
जितकी माहिती जास्त संवेदनशील, तितके प्रश्न कमी विचारायचे. एलिसिटेशनचा सगळा भर हा प्रश्न विचारण्याऐवजी विधानं करण्यावर असतो.
हेच मला सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग वाटतं, कारण आपल्याला सवय असते की माहिती हवी असेल तर प्रश्न विचारा.
हो, प्रश्न आणि उत्तर हेच तर संवादाचं मूळ स्वरूप आहे असं वाटतं आपल्याला. मग विधानं वापरून हे कसं होतं?
यामागे एक साधं मानसशास्त्र आहे. जेव्हा आपल्याला कोणी थेट प्रश्न विचारतं, तेव्हा आपल्या मेंदूत एक प्रकारचा सिक्युरिटी अलार्म वाजतो.
आपण लगेच सावध होतो.
अगदी. ही व्यक्ती मला हे का विचारत आहे, या माहितीचा वापर कसा होईल, असे विचार सुरू होतात. पण जेव्हा एखादी व्यक्ती फक्त एक विधान करते, तेव्हा तो अलार्म वाजत नाही.
अच्छा, म्हणजे आपल्याला वाटतं की आपण फक्त एका चर्चेत सहभागी झालो आहोत, आपली कोणी चौकशी नाही करत आहे.
बरोबर. आपण एक प्रकारे त्यांच्या संरक्षणात्मक मानसिकतेला बगल देत आहोत.
आणि मला वाटतं लोकांना तज्ज्ञ दिसायलाही आवडतं. म्हणजे तुमची चूक दुरुस्त करून ते स्वतःला हुशार सिद्ध करत असतात. तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. हीच ती मूळ मानवी प्रवृत्ती आहे ज्यावर हे तंत्र काम करतं. चला, आपण सुरुवातीचं पगाराचं उदाहरण घेऊया.
हो.
समजा आपण एक होल फूडसारख्या सुपरमार्केटमध्ये गेलो आहोत. तिथे एक कर्मचारी आहे आणि आपल्याला 60 सेकंदात तिचा पगार जाणून घ्यायचा आहे.
आणि एकही थेट प्रश्न न विचारता. हे तर खरंच एक आव्हान आहे.
हो, कारण तुम्हाला पगार किती मिळतो असं विचारलं तर संभाषण तिथेच संपेल.
कोणीच उत्तर देणार नाही.
नाही देणार. पण ईलिसिटेशन वापरून हे शक्य आहे. यातलं एक प्रभावी तंत्र आहे जाणून बुजून केलेली खोटी विधानं.
ओके, म्हणजे डेलिबरेट फॉल्स स्टेटमेंट्स.
हो. तुम्ही त्या कर्मचाऱ्याकडे जाऊन आधी मदत मागू शकता. मला लहान गाजर कुठे मिळतील? आणि चालता चालता सहज म्हणायचं, मी नुकताच ऑनलाईन वाचलं की होल फूड्सच्या सर्व कर्मचाऱ्यांचा पगार आता $26 प्रति तास झाला आहे. खूपच छान गोष्ट आहे ही.
अच्छा, म्हणजे तुम्ही एक चुकीची माहिती त्यांच्यासमोर ठेवत आहात. आता माझ्या लक्षात येते हे कसं काम करेल.
अगदी बरोबर.
आता त्या कर्मचाऱ्याची स्वाभाविक प्रतिक्रिया काय असेल?
ती लगेच दुरुस्त करेल.
हो, मानवी स्वभाव येतो. आपल्याला चुकीची गोष्ट ऐकल्यावर ती दुरुस्त करण्याची तीव्र इच्छा होते. ती लगेच म्हणेल, काय? नाही हो, $26 कोणाला मिळतात? मला तर $17 मिळतात.
वा, म्हणजे तुम्ही काहीही विचारलं नाही, पण तिने स्वतःच अचूक माहिती दिली.
का? कारण तिला तुमची चूक दुरुस्त करायची होती.
हे खरंच खूप प्रभावी आहे. तिला असं वाटलंच नाही की तिच्याकडून माहिती काढली जात आहे. उलट तिला वाटलं की ती एक गैरसमज दूर करत आहे.
नक्कीच. व्यावसायिक जगातही याचा खूप वापर होतो. समजा तुम्हाला प्रतिस्पर्धी कंपनीच्या एखाद्या प्रोजेक्टबद्दल माहिती हवी आहे. तुम्ही त्यांच्या कर्मचाऱ्याला सहज म्हणू शकता, मी ऐकलंय की तुमचा तो नवीन प्रोजेक्ट पुढच्या वर्षीपर्यंत लांबलाय. बजेटच्या अडचणी असतील बहुतेक.
आणि जर हे खरं नसेल तर तो लगेच बचाव करेल.
बरोबर. तो म्हणेल, नाही नाही, बजेटची काही अडचण नाही, आम्ही तर पुढच्या तिमाहीतच लॉन्च करत आहोत. माहिती मिळाली, प्रश्न विचारला नाही.
ठीक आहे, तर चुकीची माहिती देऊन साधी तथ्य मिळवता येतात. पण जर माहिती अधिक गुंतागुंतीची असेल आणि समोरची व्यक्ती खूप सावध असेल तर?
उत्तम प्रश्न. तिथे फक्त चूक दुरुस्त करायला लावून भागत नाही.
मग काय करायचं?
इथेच एलिसिटेशनचं दुसरं शक्तिशाली तंत्र कामी येतं. ते म्हणजे अविश्वास दाखवणे.
अविश्वास म्हणजे डिसबिलीफ?
हो. यात तुम्ही समोरच्या व्यक्तीला स्वतःला किंवा आपल्या निर्णयाला योग्य सिद्ध करण्यासाठी अधिक माहिती द्यायला भाग पाडता.
पण असं केल्याने समोरची व्यक्ती नाराज होऊन संभाषण थांबवू शकते ना? धोका आहे त्यात.
हो, धोका आहे. म्हणूनच हे अत्यंत चातुर्याने करावं लागतं. एक उदाहरण घेऊया. गुप्तचर यंत्रणांना माहिती मिळाली की एक मोठी कंपनी आपलं ऑफिस दुसऱ्या शहरात हलवत आहे.
त्यांना नक्की तारीख आणि इतर तपशील हवे आहेत.
बरोबर. त्यांचा एजंट त्या कंपनीच्या एका कर्मचाऱ्याला भेटतो आणि बोलता बोलता म्हणतो, मी ऐकलंय की तुम्ही लोक मार्च आणि एप्रिलच्या दरम्यान ऑफिस शिफ्ट करत आहात.
इथे ब्रॅकेटिंग नावाचं तंत्र वापरलं, बरोबर? जिथे आपण एक अंदाजित वेळ देतो.
अगदी बरोबर. ब्रॅकेटिंग म्हणजे जिथे आपल्याला अचूक माहिती नसते तिथे आपण एक अंदाजी चौकट देतो. त्यावर तो कर्मचारी कदाचित म्हणेल, नाही, आम्ही फेब्रुवारीमध्येच शिफ्ट करत आहोत, पण आम्हाला याबद्दल जास्त बोलायची परवानगी नाही.
अच्छा, आता संभाषण थांबण्याची शक्यता आहे.
बरोबर. इथेच अविश्वास तंत्राचा वापर करायचा. तो एजंट चेहऱ्यावर आश्चर्य दाखवून म्हणेल, शक्यच नाही. फेब्रुवारीमध्ये इतक्या कडाक्याच्या थंडीत आणि सध्या व्याजदर पण इतक्या वाढलेले आहेत. तुमच्या सीईओने असा निर्णय घेतला असेल यावर माझा विश्वासच बसत नाही.
अरे वा, म्हणजे तुम्ही थेट त्यांच्या निर्णयाच्या व्यवहार्यतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करत आहात.
हो, त्यांच्या व्यावसायिक बुद्धिमत्तेला आव्हान देत आहोत.
मग काय होतं?
आता तो कर्मचारी ज्याला बोलायची परवानगी नव्हती, तो आपल्या कंपनीचा आणि सीईओचा निर्णय योग्य कसा आहे हे सिद्ध करण्याच्या नादात अधिक माहिती देईल. त्याचा अहंकार दुखावला जाईल.
तो स्वतःहून बोलायला लागेल.
हो, तो म्हणेल, नाही, तुम्हाला वाटतंय तसं नाहीये. आम्ही फेब्रुवारी निवडला कारण तेव्हा आम्हाला चांगला करार मिळाला आणि थंडीमुळे लॉजिस्टिक्समध्ये मोठी सवलत मिळाली आहे. सीईओने याचा खूप विचार केला आहे. आता तो स्वतःहून अधिक तपशील देत आहे.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे आपण त्या व्यक्तीच्या अहंकाराला किंवा व्यावसायिक अभिमानाला साद घालत आहोत.
आणि त्याला वाटतंय की तो एका अज्ञानी व्यक्तीला समजावून सांगतोय.
अगदी तसंच. आणि म्हणूनच ईलिसिटेशन इतकं प्रभावी ठरतं. मेंदूला धोक्याची सूचनाच मिळत नाही.
या दोन मुख्य तंत्रांव्यतिरिक्त आणखीही काही पद्धती असतील ना?
हो, FBIच्या यादीत आहेत, जसं की खुशामत किंवा मोठ्या विषयाकडून लहान विषयाकडे जाणं.
खुशामत म्हणजे फ्लॅटरी, हे कसं काम करतं?
खूप सोपं आहे. तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या ज्ञानाची किंवा अनुभवाची स्तुती करता. उदाहरणार्थ, या विषयात तुमच्यासारख्या अनुभवी व्यक्तीलाच यातले बारकावे कळू शकतात. मला तर हे खूपच गुंतागुंतीचं वाटतंय.
असं म्हटल्यावर समोरची व्यक्ती स्वतःला सिद्ध करण्यासाठी अधिक माहिती देऊ शकते.
बरोबर.
आणि मॅक्रो टू मायक्रो हे तंत्र संभाषण नैसर्गिक ठेवण्यासाठी उपयोगी वाटतं.
हो. यात तुम्ही आधी सर्वसाधारण विषयांवर बोलता आणि हळूहळू संभाषण संवेदनशील विषयाकडे घेऊन जाता. समजा तुम्हाला एखाद्या कंपनीच्या नवीन प्रॉडक्ट लॉन्चबद्दल जाणून घ्यायचं आहे.
तर मी थेट त्याबद्दल नाही विचारणार.
नाही, तुम्ही आधी बाजारातील सध्याच्या स्थितीबद्दल मॅक्रो बोला, मग हळूहळू त्यांच्या कंपनीच्या कामगिरीबद्दल आणि मग त्या विशिष्ट उत्पादनाबद्दल मायक्रो बोलू शकता.
या सगळ्या तंत्रांमध्ये एक समान धागा दिसतोय, तो म्हणजे संभाषणाला नैसर्गिक ठेवणे. ते कधीही चौकशीसारखं वाटायला नको.
अगदी. त्यासाठी मी पैज लावतो की किंवा म्हणजे साधारणपणे यांसारख्या वाक्यांची सुरुवात खूप उपयोगी पडते.
हो, तुम्ही हे काम किती वर्षांपासून करत आहात या प्रश्नापेक्षा म्हणजे तुम्ही साधारणपणे 3 वर्षांपासून हे काम करत आहात हे विधान कमी आक्रमक वाटतं.
खूपच कमी.
बरं, एक महत्वाचा प्रश्न. जर हे तंत्र इतकं प्रभावी आहे तर यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. यापासून बचावाचा पहिला नियम म्हणजे जागरूकता.
सावध राहायचं.
हो. जेव्हा कोणी तुमच्याशी बोलताना प्रश्नांऐवजी जास्त विधानं वापरत असेल, विशेषतः अशी विधानं जी तुम्हाला चूक दुरुस्त करायला प्रवृत्त करत असतील, तेव्हा सावध व्हा.
म्हणजे पहिला सिक्युरिटी अलार्म आपल्या मनात वाजला पाहिजे.
हो. आणि प्रतिसाद देताना तीन गोष्टी करता येतात. एक, त्या विधानाकडे दुर्लक्ष करा आणि विषय बदला. दोन, थेट पण विनम्रपणे सांगा की ही माहिती गोपनीय आहे आणि मी यावर चर्चा करू शकत नाही.
आणि तिसरा मार्ग?
तिसरा आणि सर्वात चाणाक्ष मार्ग म्हणजे एक अस्पष्ट आणि निरुपयोगी उत्तर द्या. उदाहरणार्थ कोणी म्हटलं, मी ऐकलंय तुमची कंपनी पुढच्या तिमाहीत नवीन उत्पादन आणत आहे.
तर मी म्हणू शकते की कंपनी नेहमीच नवनवीन गोष्टींवर काम करत असते.
अगदी बरोबर. तुम्ही काहीच माहिती दिली नाही.
हे उत्तम आहे. मला आठवतंय, मी एकदा नकळतपणे हे तंत्र वापरलं होतं.
अच्छा.
हो, माझ्या एका मित्राकडून एका सिनेमाचा शेवट जाणून घेण्यासाठी मी म्हणाले, मला खात्री आहे की शेवटी तो हिरोच विलन निघतो. आणि त्याने लगेच चूक दुरुस्त करण्याच्या नादात खरा शेवट सांगून टाकला.
बघा, आपण सगळेच हे कळत नकळतपणे वापरत असतो, पण जेव्हा याचा हेतुपुरस्सर वापर केला जातो तेव्हा ते एक शक्तिशाली साधन बनतं.
तर आजच्या चर्चेचा सारांश असा काढता येईल की ईलिसिटेशन हे थेट प्रश्न टाळून माहिती मिळवण्याचे एक अत्यंत प्रभावी तंत्र आहे.
हो, आणि यात समोरच्या व्यक्तीच्या मेंदूतील सिक्युरिटी अलार्म वाजत नाहीत, कारण त्यांना कधीच वाटत नाही की त्यांची चौकशी केली जात आहे.
हे सगळं मानवी स्वभावाच्या मूळ प्रवृत्तींवर काम करतं.
बरोबर. चूक दुरुस्त करण्याची इच्छा, सक्षम दिसण्याची गरज यांसारख्या भावनांवर. होल फूड्सच्या उदाहरणातून आपण पाहिलं की चुकीचं विधान किती प्रभावी ठरतं.
आणि कंपनीच्या स्थलांतराच्या उदाहरणातून हे कळलं की अविश्वास दाखवल्यास लोक स्वतःला सिद्ध करण्यासाठी अधिक संवेदनशील तपशील उघड करतात.
अगदी.
आणि महत्वाचं म्हणजे हे फक्त गुप्तहेरांसाठी नाही. मला खात्री आहे की किंवा म्हणजे साधारणपणे यांसारखी वाक्य वापरून आपण रोजच्या संवादातही हे वापरू शकतो.
आणि कोणी आपल्यावर वापरत असेल तर ते ओळखायलाही शिकू शकतो.
बरोबर.
चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न. आता जेव्हा या तंत्रांबद्दल माहिती झाली आहे, तेव्हा असं लक्षात येईल का की रोजच्या व्यावसायिक किंवा वैयक्तिक संसारात संभाषणामध्ये माहिती मिळवण्यासाठी या पद्धतींचा किती आणि कसा वापर केला जातो?
म्हणजे आतापासून संभाषण ऐकताना फक्त शब्दांवर नाही, तर त्यामागील तंत्रावरही लक्ष जाईल.
अगदी.